अनकॉन्शियसली इनकरेक्ट म्हणजे अभान अवस्थेत जाणीव नसताना चूक असणं, त्यानंतर चुकीची जाणीव होणं म्हणजे कॉन्शियसली इनकरेक्ट. त्यानंतर तिसरी स्टेप काय घ्यावी लागते, आपल्या एक स्टेप पुढे जावंच लागतं काय, मग कॉन्शियसली करेक्ट करायचं स्वतःला. आणि साधी गोष्ट लक्षात ठेवा की बाबा एखाद्या मनुष्याला डोक्यात सारखं खाजवायची सवय आहे, त्या खाजवायच्या सवयीमध्ये तिकडची केस गळत आहेत. डॉक्टरने त्याला सांगितलं बाबा सारखं इथे खाजवू नकोस, ते काय आजार नाही आहे, तुला फक्त सवय लागली आहे. पहिला त्याला काय होतं, अनकॉन्शियसली इनकरेक्ट होता की त्याला माहीत नव्हतं तरी लोक इथे खाजवायचं, त्याच्यामुळे इकडचे केस गळायचे. डॉक्टरांनी त्याला सांगितलं कॉन्शियसली इनकरेक्ट ह्या स्टेजला तो पोहोचला. मग त्याला काय करतं की प्रत्येक खाज आली आणि डोक्यात खाजवायला लागला की तो हात थांबवणार, बरोबर, कॉन्शियसली करेक्ट. आणि मग असं हात थांबवत गेला हळूहळू करून की मग काय होणार, त्यानुसार त्याची सवयच निघून जाणार, नाही तर कॉन्शियसली करेक्ट होणार. साधं एक्झाम्पल समजलं. परंतु होतं काय माणसाचं घोडं की ही अवस्था तर आपोआपच असते, आम्हाला काही करावं लागत नाही. ही आम्हाला डॉक्टर म्हणा किंवा परमात्मा म्हणा, sadguru म्हणा, आम्हाला ह्या स्टेजला आणून ठेवतो. पण ही स्टेजला आम्हाला जायचं असतं, पण आमचं घोडं अडतं ते ह्या स्टेजला. कॉन्शियसली करेक्ट राहायच्या प्रयत्नामध्ये आम्ही नेहमी उलट अधिकाधिक चुका करत राहतो. What you resist persist. खाजवायचं नाही म्हटलं की जास्त खाज येते. डॉक्टरांनी सांगितलं जखमेला हात लावायचं नाही की सारखा हात लावा असं वाटतं. गणपतीच्या दिवशी चंद्राकडे बघायचं नाही म्हटल्यावर त्या दिवशी आम्ही हमखास चंद्राकडे बघतो, बरोबर. एरवी आम्ही बाकीच्या 364 दिवसामध्ये एकदाही चंद्राला बघितलेलं नसतं. म्हणजे काय, ज्याचं आम्हाला करू नका म्हणून सांगितलं जातं ती गोष्ट आम्ही अचूकपणे करतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या मनाला जेव्हा सांगतो की ही गोष्ट करू नका, तेव्हा आपण ती आपोआप स्वतः स्वतः करत राहतो. आणि त्यामुळे ही स्टेज जी आहे कॉन्शियसली करेक्ट राहण्याची, ती ज्याला जमते तोच खरा यशस्वी ठरतो, तोच खरा सुखी ठरतो. परंतु त्यासाठी त्याला खूप कष्ट पडतात, मनाला खूप त्रास होतो, झोप उडते, झोप लागत नाही, बैचेन व्हायला होतं आणि तरीसुद्धा चूक होतच राहते परत परत. आणि मग त्याची आणखीन दारुण चिंता वाढते, चिंता वाढते, त्याच्या मनातलं गिल्ट वाढतं, अपराधाची भावना वाढते. आणि मग त्या कळते मी एवढे प्रयास करतोय पण तरी मला यश का नाही? कारण कॉन्शियसली करेक्ट राहणं म्हणजे जाणीवपूर्वक अचूक राहणं ही खायची गोष्ट नाही आहे. म्हणजे देव करतो आमच्यासाठी, ही प्रत्येक गोष्ट सोपी करून आम्हाला देतो, हे आम्हाला कळतं, पटलं. मग ही जी स्टेज आहे ना, ती स्टेज पर पण आपण देवावर का जोडू शकत नाही, देवाशी का जोडू शकत नाही, देवावर का टाकू शकत नाही? कारण आपल्या देवाच्या बोलण्यावर आपला विश्वास नसतो. म्हणून आपल्याला वाटतं की नाही, हे मलाच करायला पाहिजे, हे मीच करू शकतो, माझ्याशिवाय हे होणारच नाही.